आणि यावेळेला मात्र पुन्हा एकदा 2 गुणांची कमाई. सेमीफायनलच्या पहिल्या राऊंडला लवकरात लवकर सुरुवात करायची आहे.
एक देणगी आलेली आहे, 11 रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा आभार आहे. साईशा समीर नागवेकर, रत्नागिरी यांच्याकडून 555 रुपयाची देणगी आलेली आहे.
हॅलो, दरम्यान चालू सामन्याला सुरुवात होते. सेमीफायनलचा पहिला राऊंड आपल्याला पाहायला मिळतोय तो श्री विठ्ठल पाळंदे विरुद्ध सोमजाई श्रीवर्धन. आणि यावेळेला मात्र श्रीवर्धन संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्रीडांगण स्वीकारलं होतं आणि प्रथम चढाईचा मान दिला होता तो श्री विठ्ठल पाळंदे संघाला. आणि चढाईसाठी सज्ज झाला होता आविष्कार साळवी. आणि आविष्कार यावेळेला मात्र पहिल्या चढाईत आविष्कार दाखवून दिला. एका चढाईमध्ये तब्बल 4 गुणांची यशस्वी कमाई. यावेळेला मात्र पुन्हा एकदा यशस्वी चढाई पाहायला मिळते की काय? नक्कीच एका गुणाची यशस्वी कमाई श्रीवर्धन संघाच्या माध्यमातून. यापुढे होणारा सामना सेमी फायनलचा दुसरा राऊंड असेल श्री विठ्ठल कबड्डी संघ पाळंदे अ विरुद्ध श्री सीमादेवी क्रीडा मंडळ सालदुरे अ, सालदुरे वर्सेस पाळंदे अशी सेमीफायनलची दुसरी लढत आपल्याला या क्रीडांगणावरती पाहायला मिळणार आहे. दरम्यान सेमीफायनलचा पहिला राऊंड आपण पाहतोय तो दोन मूल्यवान संघांमध्ये श्रीवर्धन वर्सेस पाळंदे. चढाईचा भार वाढण्यासाठी सज्ज झालेला चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय. दरम्यान आदित्य सुजित साळवी यांच्याकडून आविष्कार साळवी यांनी जे एका चढाईमध्ये तब्बल 4 गुणांची यशस्वी कमाई केली त्या चढाईसाठी 50 रुपयांचं पारितोषिक जाहीर होत आहे. आणि आता मात्र अत्युत्तम झुंज आपल्याला पाहायला मिळते आणि यात मात्र चढाईपटूला बाद व्हावं लागतंय. सुपर टॅकल क्रीडा रसिकांना अनुभवायला मिळतो तो श्रीवर्धन संघाच्या माध्यमातून बाद व्हावं लागतंय ते सागर पारदुलेला. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा मैदानामध्ये कमबॅक केला गेला. चढाईसाठी सज्ज होतोय तो 6 नंबर जर्सी परिधान केला श्रीवर्धन संघाचा चढाईपटू. समोर असलेल्या 6 खेळाडूंना सुंदर अशा क्षेत्ररक्षणामध्ये आपली खेळी सजवतोय. जितकं क्षेत्ररक्षण दोन दोन चाकांमध्ये असं विभागलेलं दिसतंय तितकंच ते कटिबद्ध आणि शिस्तप्रिय सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. रोहन उके मैदानामध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. साहिल माने आहे, पेंट्या आंबेकर आहे, आविष्कार साळवे, ऋतिक शिंदे आणि अभि विलनकर. पुन्हा एकदा चढाईचा भार मारण्यासाठी सज्ज झालेला उंच फुलाचा दापोली तालुक्यातील नावाजलेला खेळाडू.
साहिल माने चढाईचा मार मारताना आपल्याला पाहायला मिळतोय. समोर 3 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात आपली खेळी सजवतोय. जर 3 खेळाडू साहिल मानेला पकड करू शकतात तर नक्कीच पुन्हा एकदा 2 गुणांची यशस्वी भर पडेल, पण साहिल मानेला पकडणं तितकं सोपं काम नाहीये. नक्कीच यावेळेला पुन्हा एकदा एका गुणाची यशस्वी कामगिरी करून साहिल आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो 6 नंबरची जर्सी परिधान केलेला, वारंवार चढाई करणारा आपल्या संघाची धुरा हातामध्ये सांभाळणारा चढाईपटू श्रीवर्धन संघाच्या माध्यमातून समोर 7 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात आपली खेळी सजवतोय. मात्रची रिपीट चालू होते आणि यावेळेला मात्र नक्कीच एका गुणाची यशस्वी कमाई चढाईपटूच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. श्रीवर्धन संघाच्या खात्यामध्ये चढाईच्या प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय केळशी गावचा सुपुत्र आविष्कार साळवे पाळंदे संघाच्या माध्यमातून आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय. राज चिलवे ज्याने मागच्या वेळेला सुंदर अशी खेळी आपल्याला इथे दाखवली, तो राज चिलवे चढाईसाठी सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो राजला उत्तर देण्यासाठी. तोडीस उत्तराचा मुकाबला आपल्याला साहिलच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. संघामध्ये 2 खेळाडू उरलेत ते श्रीवर्धन संघाचे आणि यावेळेला मात्र साहिलची अत्यंत चपळ अशी खेळी पाहायला मिळते. आणि यावेळेला मात्र साहिलला पकड होण्याची संभाव्यता आणि बघूया साहिलला आपल्या निदान पर्यंत पोहोचतोय का. नक्कीच 2+2 4 पॉईंट दिले जात आहेत ते पाळंदे संघाला. दरम्यान पुन्हा एकदा संघ ऑल इन होतोय या सामन्यामध्ये आणि ऑल इन झाल्यानंतर पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय तो राज चिलवे. श्रीवर्धन संघाचा एक अष्टपैलू खेळाडू म्हणून त्याच्याकडे बघितलं जात आहे. तोच राज याच वेळेला चढाईचा भार मारण्यासाठी सज्ज होतोय. समोर असलेल्या 7 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न, पण रिकाम्या हाताने मागे फिरावं लागतंय. प्रत्युत्तरासाठी बऱ्याच वेळानंतर आपल्याला पाहायला मिळतोय तो आविष्कार साळवे.
आविष्कार साळवी यावेळेला कोणती कामगिरी करणार आहे पाहणं सुद्धा महत्वपूर्ण ठरत आहे. दरम्यान बाद व्हावं लागतंय आविष्कारला. चालू सामन्याचं गुणफलक एकदा आपण पाहूया.
Third raid Shrivardhan third raid.
5 गुणांवरती खेळतोय श्रीवर्धन संघ आणि 11 गुणांवरती खेळतोय पाणंदीचा संघ. थर्ड रेड होती, एका यशस्वी बोनस गुणाची कमाई केली गेली. राजच्या माध्यमातून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरला. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो साहिल माने, उंच पुराचा खेळाडू साहिल यावेळेला आपली सुंदर अशी खेळी सजवतोय. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न, लॉबीचा वापर केला गेलाय आणि पंचांची शिट्टी वाजली नाही म्हणजे नक्कीच समोरच्या खेळाडूला स्पर्श केलाय. एका गुणाची यशस्वी कमाई करून साहिल माने आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी 4 नंबर जर्सी परिधान केला राज यावेळेला आपल्याला चढाईसाठी सज्ज झालेला पाहायला मिळतोय. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. समोर 7 खेळाडूंचं अभेद्य क्षेत्ररक्षण आपल्याला दृष्टीस पडतंय. ते नक्कीच पाळंदे संघाचं, या पाळंदे संघाच्या 7 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये खेळी तितकीशी सजवणं आणि त्याच्यातल्या एखाद्या खेळाडूला बाद करणं हे तेवढं सोपं काम नाहीये, पण हेच काम जोखमीचं आहे हे जाणून धुरा सांभाळायला घेतले होते राजने, पण राजला यावेळेला मात्र रिकाम्या हाताने मागे फिरावं लागतंय. प्रत्युत्तरासाठी तोच पुन्हा एकदा साहिल माने आपल्याला इथे चढाईसाठी सज्ज झालेला पाहायला मिळतोय. निदान रेषा साहिलच्या माध्यमातून नक्कीच यशस्वीरित्या पार केली जाईल, पण बोनस गुण मिळवू शकतो का साहिल हे पाहणं सुद्धा क्रीडा रसिकांसाठी तितकंच महत्वपूर्ण आहे. 7 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आणि यावेळेला मात्र साहिलला बाद व्हावं लागतंय. एका यशस्वी गुणाची कमाई होते ती श्रीवर्धन संघाच्या खात्यामध्ये. या एका यशस्वी गुणाच्या कमाईनंतर पुन्हा एकदा पाहूया गुणफलक. श्रीवर्धन संघ खेळतोय 7 गुणांवरती आणि पाळंदे संघ खेळतोय 12 गुणांवरती. 7 5 5 7. पुन्हा एकदा एका यशस्वी गुणाची कमाई पाळंदे संघाच्या माध्यमातून चढाईसाठी सज्ज होतोय आविष्कार साळवी. आपण जर श्रीवर्धन संघाचा विचार केला तर आपल्याला मदन धाडवे यावेळेला खेळताना पाहायला मिळत आहे. दरम्यान एक पारितोषिक जाहीर होतोय तर राज चिलबेसाठी, एका कबड्डी प्रेमीकडून राज चिलबेसाठी 100 रुपयांचं पारितोषिक जाहीर होत आहे. यावेळेला मात्र राजला पकड होते, बॅकलाईनच्या बाहेर वाचावं लागेल राजला आणि चढाईचा मार मारण्यासाठी सज्ज होतोय तो सागर पारदुले. निदान रेषा यशस्वीरित्या पार करून खोलवर चढाई, बोनस गोल मिळणार नाही याची जाणीव क्षेत्ररक्षक आणि चढाईपटू दोघांना सुद्धा आहे. सागर मागे फिरलाय. प्रत्युत्तरासाठी 6 नंबर जर्सी परिधान केला चढाईपटू चढाईचा मार मारताना आपल्याला पाहायला मिळतोय.
चढाईचा भार वाढण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळतोय तो पाळंदे संघाच्या माध्यमातून आविष्कार साळवी, ज्याने अनेक मैदानांवरती आपल्या खेळाचा आविष्काराचं प्रदर्शन केलंय. तोच आविष्कार साळवी यावेळेला चढाईचा भार वाहतोय आणि यावेळेला मात्र आविष्कारला पकड होते. एका गुणाची यशस्वी भर पडेल ती श्रीवर्धन संघाच्या खात्यामध्ये. वारंवार चढाई करणारा संघाची धुरा आपल्या हातामध्ये सांभाळणारा 6 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू आपल्याला चढाईचा भार वाहताना पाहायला मिळतो. तो श्रीवर्धन संघाच्या माध्यमातून समोर असलेल्या 6 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात आपली खेळी सजवतोय. नक्कीच अतिशय शांत आणि संयमी खेळीचा पवित्रा यावेळेला आजमावून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय साहिल माने. आविष्कार बॅकलाईनच्या बाहेर आहे, तर साहिल आपल्या संघाची धुरा आपल्या हातामध्ये घेतोय. समोर 5 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, नक्कीच चढाई खोलवर करावी लागेल कारण यावेळेला बोनस गुण मिळणार नाहीये. आणि आता मात्र कोपरा रक्षकाला बाद करण्यात यशस्वी होतोय साहिल. आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतो, एका गुणाची यशस्वी कमाई.
Third raid Shrivardhan third raid.
मैदानामध्ये आविष्कारला कमबॅक करून दिलाय साहिलने. थर्ड रेड होती आणि यशस्वी पकड. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय 3 जणांच्या क्षेत्ररक्षणात साहिल माने. जर 3 खेळाडू साहिलला पकड करू शकतात तर नक्कीच सुपर टॅकल प्रमाणे 2 गुण दिले जातील ते श्रीवर्धन संघाला. पण साहिलला पकड करणं तितकं सोपं काम नव्हतं आणि तेच जोखमीचं काम पुन्हा एकदा साध्य करून दाखवलंय ते श्रीवर्धन संघाने. 2 गुणांची यशस्वी कमाई. एक्झॅक्टली एक एक गुण किती महत्वाचा असतो हे आपण जाणत असतो. आणि आता मात्र चढाईसाठी सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळतोय तो मदन धाडवे. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. समोर 6 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आपल्या दृष्टीस पडतंय ते पाळंदे संघाचं. या पाळंदे संघाच्या 6 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण सुंदर पद्धतीने करत आपली खेळी सजवताना मदन धाडवे आपल्याला पाहायला मिळतोय. मदन हे या कबड्डी क्षेत्रातील जुने जाणते आणि अनुभवी खेळाडू आहेत. त्यांचा बहारदार खेळ आपल्याला आडीच्या क्रीडा नगरीवरती पाहायला मिळतोय. मदनची डिक्टेक चालू होते, वेळेचा परिपूर्णतेने वापर करून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतायत. यावेळेला मात्र आविष्कारला यशस्वी पकड होण्याची संभवता. सांघिक पकडीचा उत्तम नमुना आपल्याला पाहायला मिळतोय आणि आविष्कारला मात्र आता बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागेल. दरम्यान मंडळाला काही देणग्या कुमारी वैदेही वैभव गोयथळे 250 रुपये, रोहित कर्देकर केळशी 251 रुपये, मनीष महेश लोखंडे 500 रुपये, माधुरी राजेंद्र सागर 255 रुपये, वैभव खाडे 200 रुपये, कुमार ओम निलेश मुकादम 500 रुपये, निहार तुषार रांगले 200 रुपये, संदेश देवकर 1100 रुपये, देवीदास करण 250 रुपये, प्रशांत जोशी 250 रुपये, संजना संतोष मोरे 251 रुपये, मितेश मिलिंद धोपावकर 201 रुपये, संदीप चिखले केळशी 201 501 रुपये, कुणाल सुपेकर केळशी 50 रुपये, भूषण बलिराम केळसकर 501 रुपये, गार्गी दीपक मुरकर चांदुरे 511 रुपये, इम्रान गोलंदाज 101 रुपये, स्वप्नील कदम खेड 501 रुपये, राजेश नरेश कुळे केळशी 100 रुपये, ओम दीपक सुर्वे पाळंदे 251 रुपये, दयानंद शंकर तोंडलेकर बोर्ली पंचतास 501 रुपये, सुहान मेडिकल आडे 500 रुपये, हाफिज साहब चिकन सेंटर आडे 250 रुपये, कुमार विहान अश्विन राठोड 100 रुपये, बाळू जाधव कबड्डी हितचिंतक 100 रुपये, गौरत केळशी यांच्याकडून 251 रुपये, तसेच प्रमोद खामकर चिंचवड यांच्याकडून 250 रुपये, नीरज निलेश बैकर केळशी 201 रुपये. मंडळी या सर्व देणगीदारांचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडा नगरीवरती. चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय तो सागर पारदुले समोर असलेल्या 4 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात आपली खेळी सजवतोय. नक्कीच निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. या 4 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये सागरचा काय विक्रम असेल हे पाहणं सुद्धा तितकंच महत्वपूर्ण ठरतंय. बजरची डिकटिक चालू होतीये आणि नक्कीच बजरची डिकटिक सागरच्या कानापर्यंत जातोय आणि सागर एका हाताने आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय मदन. मदनची अतिशय शांत आणि संयमी खेळी आपल्याला या आडेच्या क्रीडा नगरीवरती अनुभवायला मिळते.
कोणी मारलं?
6 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आविष्कार साळवी आपल्याला बॅकलाईनच्या बाहेर पाहायला मिळतोय.
हा हा, काय मुलं आहे.
पालंदे थोरवे.
यापुढे होणारा सेमीफायनलचा दुसरा राऊंड असेल श्री विठ्ठल कबड्डी संघ पाळंदे विरुद्ध सीमादेवी क्रीडा मंडळ चांदुरे. दोन्ही संघांमध्ये सेमीफायनलचा दुसरा राऊंड. चालू सामन्याचं गुणफलक श्रीवर्धन संघ खेळतोय 12 गुणांवरती आणि पुन्हा एकदा मध्यंतरानंतर पंचांची शिट्टी वाजते, सामन्याला सुरुवात होते. चढाईचा भार वाढण्यासाठी सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय तो मदन श्रीवर्धन संघाच्या माध्यमातून चढाई करतोय.
हा हा हा, बरोबर.
जिसका भीगा है बदन वो खेल रहा है मदन.
केलशी नंतर डायरेक्ट इथं झालात ना? केलशी नंतर डायरेक्ट इथं झालात ना? केलशीला पण होतात ना तुम्ही?
समोर असलेला 5 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय.
केलशीला होतं. हा
निदान रेषा यशस्वीरित्या पार केली. बदलची टिकटिक होईपर्यंत आपल्या कोर्टमध्ये मागे होतोय.
हा.
दापोली तालुक्यातील एका नामांकित चढाईपटू म्हणून ज्याच्याकडे बघितला जातो, उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन करणारा साहिल माने, तो सुद्धा आपल्या रिकाम्या हाताने आपल्या कोर्टमध्ये मागे केलाय.
अच्छा.
प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा वारंवार चढाई करणारा मदन, अतिशय शांत आणि संयमी, तितकाच अनुभवी आणि चपळ चढाई करणारा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय. श्रीवर्धन संघाच्या माध्यमातून मदन निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. समोर 5 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण. या 5 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणाचा विचार केला तर रोहन उके, ऋतिक शिंदे, पिंट्या आंबेकर, साहिल माने आणि अभिविधानकर असं अभेद्य क्षेत्ररक्षण होतं. नाईलाजाने मदनला रिकाम्या हाताने मागे फिरावं लागलाय. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा साहिल माने निदान रेषा यशस्वीरित्या पार करून आपली चढाई सेव्ह करून आपल्या कोर्टमध्ये फिरतोय.
Third raid Shrivardhan, third raid,
आणि आता मात्र तिसरी चढाई do or die raid आणि या तिसऱ्या चढाईच्या बार मारण्यासाठी मदन पुढे करतोय. तर नक्कीच 2 नंबर जर्सी परिधान केला चढाईपटूला. समोर 5 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण और इधर चला मैं उधर चला अशी काहीशी अवस्था असताना नक्कीच चढाईपटूला बाद व्हावं लागलं.
third raid Palande, third raid.
आणि यावेळेला मात्र तिसऱ्या चढाईचा बार मारण्यासाठी सज्ज होतोय तो साहिल माने. समोर असलेल्या 4 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये साहिल माने आपली खेळी चालवतोय. थर्ड रेड आहे, लॉबीचा वापर करतोय आणि पंचांची शिट्टी वाजत नाहीये. नक्कीच क्षेत्ररक्षकाला स्पर्श केला, एका गुणाची यशस्वी कमाई. बाद केलं जात आहे मदनला, मोठा हिरा टिपला जातोय तो मदनच्या माध्यमातून साहिलच्या हातून. आणि यावेळेला मात्र 6 नंबर जर्सी परिधान केला चढाईपट्टू. बघूया पंचांचा निर्णय काय येतोय. चढाईपट्टू बाद, एका गुणाची यशस्वी भर पाळंदे संघाच्या खात्यामध्ये. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय 2 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात साहिल माने. 2 खेळाडू जर साहिल मानेला पकड करतायत तर नक्कीच सुपर टॅकल होईल आणि 2 गुणांची भर पडेल ती श्रीवर्धन संघाच्या खात्यामध्ये. आता मात्र साहिल माने गोलवर चढाई करताना आपल्याला दिसतोय तो उजव्या कोपऱ्यामध्ये आणि यावेळेला मात्र यशस्वी 2 + 2 = 4, एकूण 4 गुणांची कमाई केली जाते ती साहिलच्या माध्यमातून. ऑल आउट व्हावं लागतंय, लोन घ्यावं लागतंय तर श्रीवर्धन संघाला. पण त्याच वेळेला पुन्हा एकदा 7 खेळाडूंच्या उपस्थितीत खेळण्यासाठी सज्ज होतोय तो श्रीवर्धनचा संघ. चढाईच्या बार व्हायला जातो राज चिलबेच्या माध्यमातून. समोर असलेल्या 7 खेळाडूंचा अभेद्य क्षेत्ररक्षणामध्ये राज चिलबे 4 नंबर जर्सी परिधान करून चढाईचा बार वाजवतो आणि यावेळेला पुन्हा एकदा राजला यशस्वी पकड, एका गुणाची भर पडतीये ती पाळंदे संघाच्या खात्यामध्ये. बऱ्याच वेळानंतर साहिलला विश्रांती देऊन चढाईसाठी सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळतोय तो केळशी गावचा सुपुत्र आणि विठ्ठल पाळंदे संघाचा चढाईपटू आविष्कार साळवी. निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते आविष्कारच्या माध्यमातून. समोर 6 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, 2-2च्या 3 साखळ्या असं आपल्याला पाहायला मिळत आहे. नक्कीच बदलची टिकटिक पुन्हा एकदा आविष्कारच्या कानापर्यंत जाते. बदलकडे नजर, आविष्कार मागे. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा 6 नंबरची जर्सी परिधान केला चढाईपटू. जसं ज्याप्रमाणे आपण IPLच्या मैदानावरती RCBच्या विराट कोहलीला पाहत असतो, एकटा झटत असतो, एकटा प्रयत्न करत असतो, त्याचप्रमाणे श्रीवर्धन संघाचा 6 नंबर जर्सी परिधान केला चढाईपटू आपल्या संघासाठी झटताना पाहायला मिळतोय. दरम्यान पुन्हा एकदा चढाईचा भार मारण्यासाठी सज्ज झालेला साहिल माने आपल्याला पाहायला मिळतो तो श्री विठ्ठल पाळंदे संघाच्या माध्यमातून समोर असलेल्या 6 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये.
आणि यावेळेला मात्र पुन्हा एकदा 2 गुणांची कमाई करून साहिल आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. कमाई करून साहिल आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. चालू सामन्याचं गुणफलक एकदा पाहूया. पाळंदे संघ खेळतोय 28 गुणांवरती, श्रीवर्धन संघ खेळतोय आता 13 गुणांवरती. 13-28 असं या चालू सामन्याचं गुणफलक. चढाईचा मार व्हायला जातोय तो आविष्कारच्या माध्यमातून रिकाम्या हाताने मागे फिरतोय. चढाईसाठी सज्ज होतोय राज शिरवे, रोहन उके, साहिल माने, ऋतिक शिंदे, सागर पारदुले, आविष्कार साळवे आणि अभिजित विलानकर.
हो. हा.
यावेळेला मात्र आपल्याकडे असलेली आघाडी शेवटच्या क्षणापर्यंत टिकवण्याचा प्रयत्न केला जातोय तो साहिलच्या माध्यमातून.
उद्या बघ, इथून नाही दिसला ना उद्या बघतो. उद्या चांगली दिसेल तुला.
राज शिरवे आपली चढाई यशस्वीरित्या पूर्ण करून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरलाय. यापुढे होणारा सामना श्री विठ्ठल पाळंदे विरुद्ध सेवादास चांदुरे. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार.
पहिला डाव.
Third raid.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. चालू सामन्याचं गुणफलक श्रीवर्धन संघ खेळतोय 13 गुणांवरती आणि पाळंदे संघ खेळतोय 30 गुणांवरती. भरगच्च आघाडी आणि भरकम लीड आपल्याला पाहायला मिळते पाळंदे संघाच्या माध्यमातून.
भरगच्च आघाडी असलेला हा श्री विठ्ठल पाळंदीचा संघ आणि या संघाचा चढाईपटू आविष्कार साळवी. कदाचित लोन देऊन मागे फिरण्याचा विचार होता, पण सामना संपतोय. चालू सामन्यामध्ये श्री विठ्ठल पाळंदे हा संघ विजयी ठरतोय. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन. पराजित संघाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. दरम्यान आविष्कार साळवीसाठी 50 रुपयांचं कॅश प्राईज आलं होतं. मी आविष्कारला विनंती करतो की आपण आपलं कॅश प्राईज घेऊन जायचंय. तसेच राज शिर्वेसाठी क्रीडा रसिकांकडून 100 रुपयांचं.